बीडच्या आहेर धानोरा गावातील महिलांनी दारू विक्री विरोधात आक्रोश करत थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर ठिय्या दिला. दारूमुळे गावातील सामाजिक वातावरण ढासळत असून महिला आणि तरुणींना नाहक त्रास सहन करावा लागतोय असा या महिलांचा आरोप आहे. याआधी देखील जिल्हाधिकाऱ्यांना भेट देऊन त्यांनी मागणी केली होती, मात्र दारूबंदीवर काहीच हालचाल न झाल्यानं महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला 10 दिवसांचा अल्टिमेटम देऊन दारूबंदी न झाल्यास कायदा हातात घेण्याचा इशारा दिलाय. दरम्यान 15 ऑगस्टला पालकमंत्री अजित पवारांकडे देखील महिलांनी दारूबंदीची मागणी केली होती.
या गावची मी महिला आहे. माझ्या गावामध्ये दारू विक्री करणारे खूप लोक आहेत आणि त्यापासून मला खूप त्रास होतोय. सगळ्या दारूमुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला. त्याच्यामुळं मी इथं कलेक्टर साहेबापर्यंत गेलते आणि इथं SP ऑफिसला पण आले आहे. दोन वेळेस आम्ही एकदा कलेक्टर साहेबाकडे गेलो तरी काहीच हालचाल झाली नाही. आता त्याच्यामुळं आम्ही SP ऑफिसला आलो. आता जर इथून पुढं 10 दिवसाच्या आत जर आमच्या गावातली दारूबंदी नाही झाली त्यानंतर आम्ही कायदा हातात घेणार आहेत. आमच्या गावच्या महिला इतका पेटून उठल्या आहेत की त्या म्हणल्या एखादी महिला जर आत्महत्या जर केली ते कलेक्टर साहेब आणि SP office जिम्मेदार राहणार. आणि दुसरं आमची काहीच मागणी नाही, फक्त दारू आमच्या गावची, कारण की आमची लहान मुलं आहेत, तिथून जातात येतात, मुली कॉलेजला जातात, त्रास व्हायला लागला मुलींना पण फार यायला जायला. आणि जास्त निव्वळ म्हणजे आमच्या महिलांच्या हातावर जास्त काम नाही. 900 रुपये रोज दिवसभर काम करायचं, 100 रुपयाचा नवरा रोज दारू पितो, मग महिलांनी खायचं काय? 10 रुपयाची पत्तीची पुडी आणायची का लेकराला जगवायचं? हे थोडं सरकारने किंवा साहेबांनी आमची दक्षता घ्यावी आणि महिलांची तळमळ कळावी, हीच माझी विनंती. दुसरं आम्ही आमच्या गावामध्ये.